सांगलीतील कलाग्राममध्ये कोगनोळी गजनृत्याचा बोलबाला. सांगली येथील कलाग्राममध्ये आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक महोत्सवात कोगनोळी येथील पारंपरिक गजनृत्याने उपस्थितांची मने जिंकली. ढोल ताशांच्या गजरात, रंगीबेरंगी पोशाखात सादर करण्यात आलेल्या या गजनृत्याने संपूर्ण परिसर उत्साहपूर्ण वातावरणाने भारून गेला. कोगनोळी परिसरात पिढ्यानपिढ्या जपली गेलेली गजनृत्याची परंपरा कलाग्रामच्या व्यासपीठावर सादर होताच रसिकांनी टाळ्यांच्या गजरात कलाकारांचे भरभरून कौतुक केले. गणेशभक्ती, लोकपरंपरा आणि शिस्तबद्ध तालबद्ध हालचाली यांचा सुंदर संगम या नृत्यातून पाहायला मिळाला. विशेषतः तरुण कलाकारांनी केलेल्या जोशपूर्ण सादरीकरणाने कार्यक्रमात वेगळीच रंगत आणली. या गजनृत्य पथकात सहभागी कलाकारांनी ग्रामीण संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्याचा संकल्प व्यक्त केला. कलाग्रामसारख्या व्यासपीठावर कोगनोळीच्या लोककलेला मिळालेली दाद ही संपूर्ण गावासाठी अभिमानाची बाब असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यक्रम पाहण्यासाठी सांगलीसह परिसरातील नागरिक, कलाप्रेमी आणि पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रितिका traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.